का चुनाव पूरे ताकत से लोगों को विश्वास में लेके विभाग का विकास करने के लिए सभी आमदार ने अपने विभाग के अंदर रह के लोगों के साथ में रह के काम करना है, ऐसा तय करा.
एक एक मिनिट, एक मिनिट सर.
मध्ये येतोय मी.
सर, एक सेकंड, एक सेकंड.
दिलीप लांडेंचा बाईट होतोय बैठकीनंतर.
थोडं बुक पुढे घ्या.
सर, थोडा क्रॉस व्हा ना.
अ, आमदारांची बैठक पार पडली.
हाँ, दे दे दिया, दे दिया.
सगळे आमदार या बैठकीत. लोकसभा निवडणुकीनंतर विशेष लक्ष या बैठकीकडे लागलं होतं. नेमकी काय चर्चा झाली? मुख्यमंत्र्यांनी काही निकालानंतर काही आम- काम जोडणी केली का?
हे काय याचं नाव?
ज्या पद्धतीचा निकाल लोकसभेत लागला.
हे स्वप्नील, बूम पुढे कर.
आता लोकसभेमध्ये
मामा लांडे.
शिवसेनेला मिळालेलं यश आणि शिवसेनेचा मतदानाचा जो टक्का वाढलेला आहे, या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि या बैठकीमध्ये अभिनंदनानंतर लोकसभेची निवडणूक झाली, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आलेली आहे. आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये लोकांना विश्वासात घेऊन, सर्व समाजाच्या लोकांना विश्वासात घेऊन जे समाजाचे प्रश्न असतील, विभागाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न जर रेंगाळलेले असतील तर या विधानसभेच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या अधिवेशनाच्या अगोदर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे द्यायचे आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या अधिवेशनापूर्वी आपले प्रश्न अधिवेशनाच्या माध्यमातून आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी, विभागाच्या विकासासाठी आणि मतदारांचा कौल कसा वाढेल या दृष्टिकोनातून तशा पद्धतीची व्यूहरचना करून प्रश्न मांडावेत अशा पद्धतीने चर्चा झाली.
अ, आपण अ, जर बघितलं तर अ, येत्या
मामा, सरळ उभे राहा ना. मामा, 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 असे उभे राहा असे.
विधानसभा विधानसभा निवडणुकीच्या रणनीती संदर्भात काही चर्चा झाली का? आणि विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न केले जातील असं सांगण्यात आलंय?
आणि हाच प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला लोकसभेमध्ये मिळालेलं यश हे डोक्यात न ठेवता ते हृदयामध्ये ठेवून आपण विधानसभेच्या दृष्टिकोनातून कामाला लागावं. विधानसभेच्या दृष्टिकोनातून समाजाचे प्रश्न असतील, विभागाचे प्रश्न असतील, काही प्रश्न रेंगाळलेले असतील, काही प्रश्न महत्त्वाचे असतील, काही प्रश्न समाजाच्या आणि प्रांताच्या विभागाचे असतील, अशा प्रश्नांना प्राधान्य देऊन येणाऱ्या अधिवेशनापूर्वी पक्षाचे नेते आणि Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे प्रमुख प्रश्न द्यायचे आहेत, ज्याचा फायदा विधानसभेमध्ये होईल, ज्याचा फायदा विधानसभेतील मतदारांना, त्यांच्या समाजाला आणि विभागाच्या दृष्टिकोनात होईल, अशा पद्धतीची चर्चा झाली.
मामा, निधी निधी वाटपाबाबत देखील काहीशी नाराजी आमदारांमध्ये होती. पंधरा लाखापेक्षा जास्तचे जे प्रकल्प असतात विधानसभा मतदारसंघातले, त्यांना निधी मिळत नाही, याबाबत काही चर्चा झाली?
तो प्रस्ताव अजितदादांकडे जातो.
तो प्रस्ताव जल विभागाचा होता आणि त्याच्या काही अटी आहेत, त्या अटी शिथिल कराव्यात या पद्धतीने मागणी करण्यात आली.
सर,
सर, आपण पाहिलं असेल की लोकसभामध्ये उशिरा जागा जे डिक्लेअर झाल्या त्याचा फटका खूप पडला आपल्याला अनेक जागांवरती.
दादा, लोकसभेमध्ये लोकसभेला
तर असंच काही की लवकरात लवकर सीट डिक्लेअर करा अशी मागणी काही आमदारांकडून करण्यात आली आहे.
लोकसभेमध्ये त्या उमेदवाराला, त्या विभागातील आमदारांना, त्या विभागातील कार्यकर्त्यांना कमी वेळ मिळाला, त्याबरोबर लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचता आलं नाही, याचा थोडाफार बऱ्याच ठिकाणी आपल्याला तोटा झालेला आहे. हे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात आलेलं आहे.
आता मो- मोदींनी जो शपथविधी घेतला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री, एक खासदार असलेला कॅबिनेट मिळालाय, पण तुमच्या साथ असताना तुम्हाला कॅबिनेट नाही मिळालं, काय सांगाल?
हिंदी में मुख्यमंत्र्यांनी काही कान उघडणी केली का?
हा निर्णय माझ्या पक्षाच्या नेत्यांचा आहे. मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याचं काम आहे की विभागातल्या समस्या मांडणं, कार्यकर्त्याचं काम आहे विभागाचा विकास लवकरात लवकर करून घेणं, या दृष्टिकोनातून चर्चा केली.
मामा मामा आपण
रखडलेल्या रखड रखडलेल्या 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 मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात काय मागणी केली?
सर, एक मिनिट, एक कान उघडणी केली.
नाही, या संदर्भात कुठली मागणी झालेली नाहीये. मंत्रिमंडळापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra चा विकास, अनेक समाजाचा विकास, अनेक समाजाच्या भावनांचा आदर आणि समाजाला नेतृत्व देण्याचं काम हे करावं एवढीच विनंती आहे.
मामा, ज्या ठिकाणी मतदान कमी झालंय विधानसभेत,
ज्या ज्या ठिकाणी लोकसभेमध्ये कमी मतं मिळाली कमी मतं मिळाली अशा ठिकाणी अशा आमदारांचा आम्ही समाचार घेऊ असं मुख्यमंत्री म्हणाले होते, ज्यांनी कामं नाही केली, असं काही घडलं का इथे? काय कान कान उघडणी केलीत का काही काही आमदारांची?
काही कानउघडणी किंवा काही त्यांना समज?
ज्या विभागामध्ये, ज्या आमदाराच्या विभागामध्ये लोकसभेला मतं कमी पडली, हा आत्ताचा मतदारांचा जो कौल होता हा थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून होता.
बाबा या साईडला.
तशा पद्धतीने विधानसभेमध्ये होणार नाहीये अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी गटनेते
ओ साईड ओ साईड साईड थांब थांब ना जरा.
ते सांगितलं.
सर, छगन भुजबळांनी अशी मागणी
इस बैठक के अंदर लोकसभा के जो लोगों ने आशीर्वाद दिया है वो दिल में रख.
सर इकडे बघा सर, सर इकडे, सर इकडे फिरा सर, सर इकडे फिरा.